नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय मस्त असं मिक्स कडधान्याची उसळ. तर इथं मी एक सगळं मिक्स कडधान्य घेतलं आहे मोड आणून. ह्यात वाटाणा आहे, हरभरा आहे, अख्खे मूग आहेत, मटकी आहे. मस्त हे भिजवून बघू शकताय तुम्ही, छान आपण ह्याला मोड आणून धुवून घेतलेले आहे. इथे लागणार आहे आपल्याला 2 छोटे कांदे इथं बारीक चिरून घेतले, एक टोमॅटो आपण बारीक चिरून घेतला आहे. आपल्याला लागणार आहे इथं ओलं खोबरं, आलं, लसूण पाकळ्या, कोथिंबीर हे वाटण्यासाठी लागणार आहे आपल्याला. इथं मसाल्यामध्ये आपण इथं 1 चमचा लाल तिखट घेतलं आहे, 1 चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, एक अर्धा चमचा इथं मी गोडा मसाला घेतला आहे, चवीनुसार मीठ, वरतून टाकायला आपल्याला कोथिंबीर लागेल इथं, फोडणीसाठी तेल आणि पाणी. आधी आपण हे सगळं मिक्स धान्य हे मीठ घालून उकडून घेणार आहे, डायरेक्ट टाकणार नाही आहे. मीठ घालून उकडल्याने काय होतं की आपले वाटाणे हरभरे चवीला टेस्टी लागतात, त्यासाठी ह्याला मीठ घालून एक शिट्टी करून घेणार आहे. थोडंसं मीठ आणि थोडंसं पाणी. असं केल्याने काय होतं, आपलं जे कडधान्य आहे त्याला चांगली चव येते आणि जी भाजी करणार आहे आपण ती छान लागते आपल्याला. कुकरमध्ये मी पाणी ठेवले, फक्त ह्याला एक शिट्टी आणून घ्यायची आता आपण. आता मस्त एक शिट्टी आणून घेऊया. आता कुकरची शिट्टी होईपर्यंत आपण इथं वाटण करून घेऊया. ओलं खोबरं, लसणाच्या 4 पाकळ्या घेतल्या तिथं आपण, आल्याचे पण इथं 2 ते 3 तुकडे घेतले आणि कोथिंबीर. ह्याचं मस्त वाटण, हिरवं वाटण करून घेऊया. वाटणामध्ये थोडं पाणी टाकते. अशा प्रकारे मस्त हे वाटण वापरून घेतले आपण. आता कुकरच्या शिट्ट्या होत आहेत आपल्या. इकडं कढई तापायला ठेवली. आपण इथं 2 शिट्ट्या करून घेतल्या. तर एका शिट्टीमध्ये आपले वाटाणे हरभरे शिजले नाहीत, त्यामुळे 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर पण झाला आहे आपला. कढई तापायला ठेवली. आता भाजीची तयारी करते. आता एक पळी भरून तेल टाकते. तेल तापत आले, कांदा टाकते इथं बारीक चिरलेला. कांदा आपला परतत आलाय थोडासा, त्यात टाकते मी टोमॅटो बारीक चिरलेला.
तुम्हाला आवडल्यास तुम्ही ह्यात कढीपत्ता पण टाकू शकता. आता कुकर पण आपला थंड झाला. सगळे कडधान्य उकडलेत, मस्त उकडून निघाले सगळं. अशा पद्धतीने मीठ टाकूनच आपण हे उकडून घेतले. म्हणजे हा जे पाणी असतं ह्याच्यामुळे आपला जो रस्सा असतो थोडासा त्याला जास्त टेस्ट येते. त्यासाठी मीठ घालून कडधान्य आपण उकडून घ्यायचं कधी पण. कांदा पण आता आपला परतलाय छान इकडं. आता आपण इथे जे हिरवं वाटण केले ते टाकून देते ह्याच्यात. तर ह्यात टाकूया आपण मसाले. थोडीशी हळद एक चमचा, एक चमचा इथं धना पावडर घेतली आहे, एक चमचा लाल तिखट घेतलं आहे आपण, आणि थोडा गरम मसाला टाकते. थोडं पाणी टाकून घेतले मसाल्यात. थोडं पाणी टाकल्यानंतर आपण ह्याला चांगलं असं हलवून घेतलं आहे मस्त. तेल पण सुटत लागलं आहे आता, बघू शकता तुम्ही. आता आपण ह्यात जे उकडलेलं धान्य ते टाकून देते. आपण जेव्हा धान्य सगळं कडधान्य उकडायला ठेवलं तेव्हा थोडं मीठ टाकलं होतं, पण आता आपल्याला अजून थोड्या मिठाची गरज आहे, ते टाकून देते ह्याच्यामध्ये मी. अजून थोडंसं पाणी टाकूया म्हणजे आपली भाजी व्यवस्थित शिजली जाईल. थोडीशी कोथिंबीर. आता ह्याला मस्त एक 5 मिनटं आपण झाकण टाकून शिजू देणार आहे एकदम. आणि मस्त असं अर्ध झाकण टाकूया म्हणजे आपल्या भाजीला तर्री पण छान येईल आणि व्यवस्थित शिजली जाईल. आता 5 मिनटं झालेत, आपण भाजीवरचं झाकण काढूया. मस्त आपली भाजी झाली बघा उसळ. आता हिला असं झाकण ठेवून आपण एक 5 मिनटं असंच ठेवूया, गॅस बंद करून ठेवायचं. आता आपण ह्याच्यावरचं झाकण काढले.
मस्त आपली गरम गरम कडधान्याची, मिक्स कडधान्याची उसळ तयार झाली. त्यात टाकू थोडीशी कोथिंबीर. शकता मिक्स कडधान्याची मस्त आपण उसळ तयार केली आहे. अगदी थोडं त्याच्या अंगाशी फक्त पाणी ठेवलेलं आहे मी, जास्त नाही आहे. खूप छान आणि चविष्ट ही उसळ लागते. जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.